गाजतंय नाव बाळासाहेब थोरात.
आदरणीय साहेब, आपणास वाढदिवसाचे हार्दिक हार्दिक अभिष्ट चिंतन. महाराष्ट्र राज्याचे लाडकं नेतृत्व, आमचे मार्गदर्शक, राज्याचे माजी महसूल मंत्री व काँग्रेस विधिमंडळ गटनेते, महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री सन्माननीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक सन्माननीय श्रीमान बाबासाहेबजी कांदळकर, जिल्हा उपाध्यक्ष, काँग्रेस कमिटी अहमदनगर, तसेच माजी लोकनियुक्त सरपंच, तळेगाव दिघे, तालुका संगमनेर. सन्माननीय श्रीमान प्रभाकरजी कांदळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, अहमदनगर. कॉन्ट्रॅक्टर साई कांदळकर. पुनश्च एकदा सन्माननीय बाबासाहेबजी कांदळकर यांच्या परिवाराकडून आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
गाजतंय नाव बाळासाहेब थोरात, एकच गाजतंय नाव बाळासाहेब थोरात.